Yes,
हे ऑफिस सुप्रिटेंडंट मॅडम आहेत, मिसेस अकोलकर, आणि हे मल्टीटास्किंग आहेत आणि ह्या पण
मल्टीटास्किंग मीन्स?
म्हणजे बेसिकली ते ह्यांच्यासाठी ते पर्सनल सेक्रेटरीसारखं काम करतात त्यांच्या अंडर.
आता आपण आपला किती स्टाफ आहे तुमचा?
80 तरी असेल.
तुमचा परमनंट आणि कंत्राटी?
कॉन्ट्रॅक्ट अराउंड 100, 110.
अरे यार, 70% कंप्लीट हो गया, 7% कंप्लीट हो गया.
जर हर्नियाची केस असेल तर तो डिस्पेन्स तो म्हणेल की मला इथं जाऊन फायदा आहे का, परत जर तुमच्याकडे यायचं असेल तर मी इथे का जाऊ, म्हणजे पेशंट भांडतात सुद्धा.
राज्य कामगार विमा महामंडळ रुग्णालय अर्थात ESIC या ठिकाणी राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी अचानक भेट दिली आणि तिथल्या आरोग्यसेवेचं वास्तव्य समोर आलं. कोल्हापूर जिल्ह्यासह 5 जिल्ह्यासाठी केंद्र सरकारकडून या रुग्णालयाची स्थापना करण्यात आली होती. मात्र या ठिकाणी केवळ 30 बेड असलेली सुविधा सुरू आहे. त्यामुळे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. यावेळी वैद्यकीय अधिकारी एकमेकावर जबाबदारी ढकलत असल्याचं चित्र पाहायला मिळालं. आरोग्यमंत्र्यांसमोरच दोन्ही वैद्यकीय अधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक वाद सुरू झाला. त्यामुळे अधिकाऱ्यांच्या दालनामध्येच चांगलाच गोंधळ उडाला.
सर, आता सेकंडरी केअरला जर डिस्पेन्सरीतून पेशंट पाठवायचा झाला तर पेशंट येईल कशाला सर परत इथे? जर हर्नियाची केस असेल तर तो डिस्पेन्स तो म्हणेल की मला इथं जाऊन फायदा आहे का, परत जर तुमच्याकडे यायचं असेल तर मी इथे का जाऊ, म्हणजे पेशंट भांडतात सुद्धा. आता मोतीबिंदूचं ऑपरेशन असेल तर आपण स्पेशलिस्ट ओपिनियनसाठी इथे थोडी पाठवणार आहे सर, की मोतीबिंदू हा प्लेन MBBS डॉक्टरला सुद्धा कळतो की तिथून तो सेकंडरी केअरला पाठवू शकतो. मग तुमच्याकडे यायचं, तुम्ही त्यांना रेफर म्हणजे तुम्ही ॲडवाईस करणार की कॅटरॅक्टचं ऑपरेशन आहे, मग परत डिस्पेन्सरी जाणार आणि तिथून तो पेशंट रेफर होणार.
तुम्ही करा ना.
मग आम्ही पाठवतो ना ते, पाठवतो आम्ही ते.
मग पाठवा ना तुम्ही.
नाही, नाही, तुम्ही म्हणताय नाही.
उलट पेशंटच्या कंप्लेंट तुमच्याकडून जास्त आहेत की तुम्ही रेफरल देत नाही, चुकीचे रेफरल देतात, औषधं मिळत नाहीत, हे तुमच्याकडच्या
औषधं सर्व मिळतात सर. रेफरलचं जे आहे ना, तर ते रेफरलला तुम्ही म्हणतात OPD आमची वाढत नाही, तर डिस्पेन्सरीतून जर तुमच्याकडे पेशंटची OPD वाढवायची असेल तर इथून सगळ्या सुविधा मिळायला पाहिजे.
सुविधा मिळायला पाहिजे.
आपण सर लॅब इन्व्हेस्टिगेशन HIVचे वगैरे सुद्धा आपण जेव्हा
अरे तुम्ही HIV sir खोटं बोलताय ते.
नाही, मी तुम्हाला रेकॉर्डवरती सर, रेकॉर्डवर.
सगळे इन्व्हेस्टिगेशन, बेसिक इन्व्हेस्टिगेशन सगळे होतात.
आता होत असतील.
तरी समजा आता नाही, पहिल्यापासून गेले 4 वर्ष होत आहेत. आणि कधी कधी समजा जर चुकून रिएजंट संपलं तर कधी कधी अशी गोष्ट होते, कधीतरी एखाद्या महिन्यामध्ये. तरी पण आम्ही काय हा?
किती वर्ष आता इथं? तुम्ही किती वर्ष आहे?
4 वर्ष झाली सर.
तुम्ही मला एक सांगा, काय तुम्ही?
सर, आधी MS होते सर, 2 महिन्यापासून मी MS आहे, त्याच्या आधी हेच.
मी स्पेशालिस्ट
तुम्ही MS आहात. भाऊया.
तर ते चेंज करायला लागेल.
रूल्समध्ये काय बदल करायला पाहिजे त्यासाठी इथं बसून पहिल्यांदा तुमच्या सिनियरांनी आपला ESICच्या कमिशनरांनाही बोलू आपण. एक बैठक होईल, रमेश चव्हाणांना पण बोलू. पण हे खूप महत्त्वाचं हॉस्पिटल आहे की जितकं चांगलं चालेल तेवढं अख्ख्या जिल्ह्यात CPRपेक्षा सुद्धा खूप चांगल्या सुविधा आपण इथं देऊ शकतो. आणि आता महात्मा फुले आपण घेतलं इथं.
हां सर, महात्मा फुलेमध्येच आता चालू आहे, नाहीतर PMJAY म्हणून जी आहे प्रधानमंत्री जन सर, आमच्याकडे नाही आहे महात्मा फुले होत, कारण आमच्याकडे अजून सोय नाही आहे.
मग महात्मा फुले घेतला असेल तर सगळी मशीन आणा ना इथं, डायलिसिसचं मशीन अरे किती चांगलं उदाहरण आहे.
पण त्या कार्डावाल्यांना आम्ही रेफरन्स करू शकतो सर, किंवा महात्मा फुले जी आहे योजना ती बाहेरच्या हॉस्पिटलमध्ये होते.
तुम्ही प्रयत्न केले का याचा?
सर, आम्ही प्रयत्न म्हणजे आता मायनर OT आणि कॅज्युअलिटी इकडे होती, तर ती आम्ही लवकरात लवकर मागितली होती, जेणेकरून आम्ही तिथे सर्जरी चालू करू शकू.
पुढच्या आठवड्यात कमिशनर आपला ESIC आणि कमिशनर यांचे जे असतील ते दोन्ही सगळ्या लोकांना इथं बोलवा. मला वाटतं हे खूपच सिरियस मॅटर आहे की इथं कामच नाही आणि त्याच्याशी संबंधित सगळे लोक असतील. पेशंटची संख्या वाढली पाहिजे, लोकांना ऑपरेटिंग राईट मिळाला पाहिजे, राईट गायडन्स नाही इथलं तर पॅथॉलॉजीचं तुमचं काम अजूनच काहीच नाही चाललं, तर असं बरोबर नाही. एवढा मोठा स्टाफ असेल तर त्या स्टाफनं सुद्धा विचार केला पाहिजे की बाबा मी किती वेळ देतोय आणि पेशंटचा राईट रिझल्ट काय मिळतो, हे सगळं बघितलं पाहिजे.
सर, वेळ तर आम्ही पूर्ण द्यायला तयार असतो.
आणि तुमच्याकडे एक्सपर्टी एवढी आहे तर त्या एक्सपर्टीचा तरी ॲट एनी कॉस्ट उपयोग व्हायला पाहिजे. सगळे जर काही MS असतील तर त्याचा किती उपयोग व्हायला पाहिजे. कशाला गोरगरीब माणसं बाहेर जातील आणि एवढे पैसे भरलेले लोक असतात.
शेवटी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दोन्ही अधिकाऱ्यांना त्यांच्या त्यांच्या जबाबदाऱ्या सांगितल्या. यावेळी रुग्णांची देखील योग्य सेवा मिळते का याची माहिती घेतली. एकूणच या रुग्णालयातील चित्र समाधानकारक नसल्यामुळे आरोग्यमंत्र्यांनी केंद्रांच्या अधिकाऱ्यांसोबत आठवड्याभरात बैठक बोलावली आहे.
देखील संताप अनावर झालेला आहे. इथं रुग्णांना योग्य उपचार मिळत नाहीत. मुळात रुग्णच इकडे यायला बघत नाहीत.
राज्याच्या आरोग्य सेवेमध्ये एका बाजूला आरोग्य विभागाच्या वतीनं, वैद्यकीय शिक्षण विभागाच्या वतीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं काम होत असताना ESICच्या माध्यमातून केंद्र शासनाने राज्य शासनाच्या ESICच्या राज्य कामगार विमा मंडळाच्या माध्यमातून सुद्धा अनेक हॉस्पिटल्स चालवली जातात की ज्यांच्या माध्यमातून सर्वसामान्य असणाऱ्या सर्वच्या सर्व, विशेषतः 21,000पर्यंत ज्यांचं उत्पन्न आहे, अशा उत्पन्न किंवा पगार ज्यांना आहे अशा सगळ्या कामगारांच्यासाठी ESICचं हॉस्पिटल हे खूप मोठी एक अतिशय चांगल्या पद्धतीचे हॉस्पिटलचं एक अतिशय एक युनिट आहे की ज्याच्यात त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला अगदी 50-50 लाखापर्यंत सगळंच्या सगळं बिल जे असेल ते मोफत करावं आणि सगळं ऑपरेटिव्ह करण्यासाठीचं खूप चांगलं काम आहे. कोल्हापूरला असणारं हे ऑफिस हे सुद्धा किंवा हे हॉस्पिटल जे आहे ESICचं हे 5 जिल्ह्यातल्या 10 लाख लोकांच्यासाठीचं अत्यंत महत्त्वपूर्ण सेंटर आहे. खरं तर इथं सर्व प्रकारच्या सुविधा मिळायला पाहिजेत, परंतु आज बघितल्यानंतर खूप निराशाजनक चित्र आहे की इथं अजूनसुद्धा 30 बेडचं हॉस्पिटल उपलब्ध नाही. दुसऱ्या बाजूला इथं अजून अनेक सुविधा देणं गरजेचं आहे आणि जे ऑफिसमधला स्टाफ आहे त्यांनीसुद्धा मानसिकता त्यांची पॉझिटिव्ह नसल्यामुळं खरं तर कोल्हापूर आणि कोल्हापूर रिजनमधल्या 5 जिल्ह्यातल्या सगळ्याच ESIC जे मेंबर्स आहेत, विशेषतः जे 21,000च्या उत्पन्नाच्या आत ज्यांचा पगार असल्यामुळे इंडस्ट्रीमध्ये असणारे वेगवेगळ्या आस्थापनांवर काम करून अतिशय चांगल्या पद्धतीने या हॉस्पिटलमध्ये खूप चांगली सुविधा आपल्याला मिळेल असं वाटणाऱ्या सर्व लोकांच्यासाठी हे अतिशय निराशाजनक चित्र दिसतंय. मी उद्याच पुढच्या आठवड्यामध्ये इथं कमिशनर ESIC आणि सेंट्रल कमिशनर ESIC या दोघांनाही आपण बोलवतोय आणि या सगळ्यांच्या माध्यमातून CPRपेक्षा चांगल्या सुविधा इथं आता विशेषतः आम्ही सगळ्यांनी महात्मा फुले आरोग्यदायी योजनासुद्धा लागू केली. म्हणजे पूर्वी ही हॉस्पिटल फक्त उद्योग विभागात असणाऱ्या सर्व ज्यांचा आस्थापनावर काम करतात आणि ज्यांचं ESIC cut होतोय अशा लोकांसाठीच होतं. पण आता मात्र याच्यामध्ये महात्मा फुले आरोग्यदायी योजना आपण समाविष्ट केली असल्यामुळं सगळ्या लोकांच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचे हॉस्पिटल खुलं होईल. पुढच्या आठवड्यामध्ये दोन्ही कमिशनरना बोलवतोय, सेंट्रल कमिशनर आणि स्टेट कमिशनर, आणि या सगळ्या ESIC हॉस्पिटलच्या माध्यमातून कोल्हापूर नव्हे तर 5 जिल्ह्यातल्या सगळ्या नागरिकांना अत्यंत चांगल्या पद्धतीच्या सुविधा मिळण्यासाठी सगळ्या आस्थापना अतिशय चांगल्या पद्धतीने उपलब्ध करून देणार.
जो स्टाफ आहे तो 100 आहे आणि 30 देखील रुग्ण या ठिकाणी येत नाही आहेत. या ठिकाणी जे अधिकारी आहेत, वैद्यकीय अधिकारी, हे एकमेकांवरती जबाबदारी ढकलण्याचं काम आपल्या समोर देखील झालेलं आहे.
नाही, दुर्दैवानं मॉनिटरिंग स्ट्रॉंग झालं की सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. मी एक आमदार याच्यानंतर मंत्री म्हणून काम करत असताना सुद्धा माझ्या लक्षात एकच येतं आहे की जितकं आम्ही सगळे लोकप्रतिनिधी असेल, समाजातले सर्व सामान्य जागृत नागरिक असतील, हे जितकं मॉनिटरिंग स्ट्रॉंग करतील त्यामुळं आपोआप चांगलं काम होईल. खरं तर यापूर्वीसुद्धा हे व्हायला पाहिजे, पण सेंट्रल मिनिस्ट्रीचा आहे, सेंट्रल मिनिस्टरचा आहे अशा पद्धतीचा जो काय एक चुकीच्या पद्धतीनं डंका पेटवून आपण या सगळ्याकडे दुर्लक्ष करण्याचा भाग होता, तो आता होणार नाही. सेंट्रल मिनिस्ट्रीचे कमिशनर आणि स्टेटचे ESICचे कमिशनर दोघंही इथे येतील. जे चुकीचे असतील त्यांच्यावरती कारवाई होईल. या हॉस्पिटलच्या माध्यमातून भविष्यात CPRपेक्षा सुद्धा दर्जेदार सुविधा अत्यंत चांगल्या पद्धतीने मिळण्यासाठी या राज्याचा आरोग्यमंत्री आणि कोल्हापूरचा पालकमंत्री म्हणून निश्चितपणाने मी प्रयत्न करणार आहे.